नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur कृषी पंप योजनेअंतर्गत असेल किंवा कुसुम सोलार पंप योजना असेल किंवा मेढा अंतर्गत तुम्हाला जर अर्ज करायचा असेल त्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, सोलार कृषी पंप संदर्भात असतील किंवा शासनाच्या योजना असतील या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदानित योजना आपल्या चॅनलवरती दिलेल्या आहेत आणि त्या किती योजना आहेत त्याची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती आहे. पोखरा टू पॉईंट झिरो नावाचं आपलं जे वेबसाईट आहे आणि त्याच्यावरती आपण खूप व्हिडिओ बनवले आहेत बनवलेले आहेत. कोणत्या योजनेला किती टक्के अनुदान आहे, किती रक्कम आहे याच्यावरती संपूर्ण माहिती देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण तुम्हाला एक योजना आहे जी सोलारचीच आहे त्याच्या <clears throat> त्याच्या संदर्भात महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आजचा विषय आहे की दहा टक्के रक्कम भरा आणि सोलार मिळवा. तर हे तर तुम्हाला माहीतच असेल की जे magel tyala saur कृषी पंप योजनेअंतर्गत तुम्हाला दहा टक्के रक्कम भरायची, म्हणजेच तुम्हाला जर ती तीन एच पी असेल किंवा जे पाच एच पी असेल किंवा साडेसात एच पी असेल, ठीक आहे, तर ही ही रक्कम तुम्हाला जे ह्या सोलारसाठी तुम्हाला किती टक्के रक्कम भरायची ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात जे मोठं सोलार आहे ते सात पॉईंट पाच एच पीचं आहे आणि आपल्याला त्याला अठ्ठेचाळीस हजार रुपये भरायचे आहेत, म्हणजेच आपल्याला दहा टक्के रक्कम भरायची, म्हणजेच पूर्ण रक्कम आहे ती आपल्याला पाच लाखापर्यंतची आहे आणि म्हणजेच आपल्याला आपल्याला नव्वद टक्के रक्कम हे शासन भरणार आहे आणि दहा टक्के उर्वरित जी रक्कम आहे ती आपल्याला भरायची. म्हणजेच तुम्हाला जे सोलार आहे ते फक्त अठ्ठेचाळीस म्हणजे समथिंग पन्नास पंचेचाळीस ते पन्नासच्या दरम्यान तुम्हाला पैसे भरून हे सोलार भेटणार आहे आणि सोलार भेटल्यावर तुम्हाला दहा टक्केच रक्कम ही तुम्हाला भे म्हणजे भरावी लागणार आहे. तर तीन एच पीसाठी तुम्हाला एक तीस म्हणजे बावीस ते ती पंचवीसच्या आसपास भरायचे, तिथे बी तुम्हाला तीन एच पीचं जे सोलार आहे तिथे भेटणार आहे. आणि याचा जे क्रायटेरिया आहे म्हणजेच तुम्हाला हे सोलार कसं भेटणार आहे ते पण आपण त्याच्यावरती थोडंसं सांगू की आपल्याला एका भावाची सुद्धा कमेंट, एका शेतकरी बांधवाची कमेंट आली होती की सर माझं अडीच म्हणजे एक हेक्टर जमीन आहे, मला पाच एच पीचा जे सोलार पंप आहे तो घ्यायचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, जे क्रायटेरिया आहे तो असा आहे की जर तुमच्याकडे एक ते अडीच एकरपर्यंत जर जमीन असेल तर तुम्हाला तीन एच पीचा पंप घ्यावा लागणार आहे आणि जर तुम्हाला अडीच ते पाच एकरपर्यंत जर जमीन असेल तर तुम्हाला पाच एच पीचा पेट जे पंप आहे ते भेटणार आहे. आणि तुम्हाला जर पाच एकरपेक्षा जर बाहेर बाहेर जमीन असेल तर तुम्हाला सात पॉईंट पाच एच पीचा हा जे सोलार पंप भेटणार आहे, असा त्याचा क्रायटेरिया आहे. आणि तुम्हाला याच्या बाहेर जाऊन तर सोलार भेटणार नाही. आणि जर तुम्ही अर्ज केला तसा तर तुमचा अर्ज हा त्रुटीमध्ये येऊ शकतो आणि पुढं तुम्हाला अनेक समस्यांना सामोरं जाऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, बघा तुम्हाला काय करायचं, एक ते अडीचपर्यंत तीनचा जे अर्ज करायचा आहे ते अडीच ते पाचपर्यंत आहे ते पाचचा अर्ज करायचा, पाच एच पीचा अर्ज करायचा आहे. आणि पाचपेक्षा जर बाहेर तुमचा असेल तर तुम्हाला सात पॉईंट पाच एच पीचा हा तुम्हाला सोलारसाठी अर्ज करायचा आहे. आणि याच्यासाठी तुम्हाला खूप महत्त्वाच्या जे महत्त्वाच्या बाबी आहेत ते तुम्ही कागदपत्रे अपलोड करताना खूप महत्त्वाचं काळजीपूर्वक अपलोड करा, जेणेकरून तुमचा अर्ज हा त्रुटीमध्ये येणार नाही आणि तुम्हाला हा कोणत्याही समस्याला सामोरे जावं लागणार नाही. आणि आपला विषय होता मेन म्हणजे दहा टक्के रक्कम भरा आणि सोलार मिळवा. याच्यामध्ये तुम्हाला जे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना आहे, या योजनेअंतर्गत तुम्हाला फक्त दहा टक्के रक्कम भरायची आणि उर्वरित नव्वद टक्के रक्कम ही शासन भरणार आहे. आणि ही तुम्हाला सगळ्यात सोपी सोपं झालेलं आहे, कारण की तुम्हाला लाईट बिल कुठलंही लाईट बिल येणार नाही, फक्त वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. म्हणजेच तुम्हाला एकदा जर पन्नास हजार तुम्ही म्हणजे समथिंग असं काय फिक्स किंमत नाही की पन्नासच भरायची, कमी पण असू शकते किंवा बाहेरसुद्धा असू शकते. तुम्हाला फक्त दहा टक्के रक्कम भरायची, म्हणजे सोलारचा जेवढा टोटल अमाऊंट आहे त्याची फक्त दहा टक्के रक्कम भरायची आणि तुम्हाला लाईफ टाईमसाठी तुम्हाला कुठलंही लाईट बिल येणार नाही आणि तुम्हाला रात्रीसुद्धा भिजवला म्हणजे सिंचनासाठी जायची गरज नाही, तुम्हाला दिवसा सिंचन शक्य व्हावं यासाठीच ही योजना आणलेली आहे आणि ही खूप कामाची आणि शेतकऱ्याच्या फायद्याची आहे. त्यामुळे तुम्ही लाईटचा ताण न घेता तुम्हाला दिवसा सिंचन शक्य होणार आहे आणि हे खूप महत्त्वाची महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि शासनाने आणलेलं आहे. आणि हे अक्षय जी एक ऊर्जेचा जे प्रोजेक्ट आहे त्यांचा, हे आता सगळं जगभरात पसरण्याचा प्रयत्न आहे, म्हणजे भारतामध्ये पसरवण्याचा प्रयत्न आहे. आणि जेवढं होईल तेवढं जे डिझेल पंप कमी करून जे लाईटचं आहे ते म्हणजेच एम एस सी बीचं जे लाईट बिल आहे ते विजेचा कमी वापर करावा आणि त्यासाठी त्यांना सोलारवरती जे लाईट आहे म्हणजे जे मोटरे आहेत चालवण्यासाठी तुम्हाला प्रोत्साहन म्हणून तुम्हाला नव्वद टक्के ही अनुदान भेटणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच पाहण्याचा प्रयत्न केला की दहा टक्के रक्कम भरून तुम्हाला जे सोलार आहे ते भेटणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया सोलार कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये. सोलारचं जे नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि घंटा वाजवा आणि कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. तुमची कमेंट ही आमच्यासाठी खूप महत्त्वाची असते. तुमच्या कमेंटवरती आम्ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो आणि प्रत्येकाच्या कमेंटवरती आपण रोज दोन व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुमची कमेंट खूप महत्त्वाची. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप योजनेसंदर्भात असतील किंवा शेतकऱ्याची कुठलीही जो माहिती असेल, कुठलीही अडचण असेल ती कमेंट करा, जेणेकरून आम्ही त्या कमेंटवरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती बाजारभावसुद्धा आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपण पंधरा तारखेपासून जे सोलार म्हणजे तुमचं जे डेली बाजारभावचा एक व्हिडिओ बनवणार आहोत, त्याच्यावरती तुम्हाला तुम्हाला कमेंट करायची की कुठलं म्हणजे कुठल्या पिकाचा बाजारभाव कोणता आहे, आपण डेली ते सांगणार आहोत आणि त्याचे लवकरच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती शॉर्टमध्ये येणार आहेत, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.